लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
त्र्यंबकेश्वर पंचायत समितीचे स्वच्छतागृहाची बिकट अवस्था, आमदार हिरामण खोसकर यांची अधिकाऱ्यांना विचारपूस. बातमी येते नांदगाव येथून. nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुका हा बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले त्र्यंबकेश्वर तालुका असून हा संपूर्ण आदिवासी पट्ट्यात मोडणारा असा हा नावलौकिक त्र्यंबकेश्वर तालुका असून हा त्र्यंबकेश्वर तालुक्यातील इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर यांनी अचानक त्र्यंबकेश्वर पंचायत समितीला भेट दिली असता तेथील स्वच्छतागृहाची अतिशय दयनीय अवस्था बिकट असल्याचे दिसून आले. त्यांनी याबाबत त्र्यंबकेश्वर पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना विचारपूस केली असता त्यांच्या नजरेखाली संपूर्णतः घाणीचे साम्राज्य दिसले. त्र्यंबकेश्वर येथे दररोज लाखो भाविक त्र्यंबकेश्वर राजाच्या भेटीसाठी येत असतात. याकडे त्र्यंबकेश्वर नगरपालिका का दुर्लक्ष करीत आहे असा विचार इगतपुरी तालुक्याचे आमदार हिरामण भाऊ खोसकर व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संपतराव सकाळे, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती श्री विनायक वाडेकर, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे तालुकाध्यक्ष बहिरू पाटील, माजी नगरसेवक सागर उजे, तालुका अध्यक्ष शांतारामजी बागुल, उपस्थित तालुक्यातील सरपंच, उपसरपंच व कार्यकर्ते उपस्थित होते. स्वच्छतागृहाविषयी पंचायत समितीचे अधिकारी यांनी त्वरित संदेश त्यांना आलेला असून अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे आमदार हिरामण खोसकर यांनी दिला आहे.
फुकटचा पगार घेतोय, काय परिस्थिती तिथं? किती दिवसापासून आहे इथं? सात आठ वर्ष काय केलं? मी फुकट पगार घेतो का? काय काढून राहिले इथं? बोर्डाला बोर्ड काढायला नाही म्हणजे वयस मी आहे. इथं काय परिस्थिती आहे? खेळाडू लोक येतं, किती शिपाई इथं?
शिपाई चार शिपाई.
चार शिपाई काय करतात? शिपाई कोण कोण बोलतो शिपाईला?
सकाळी झाडझूड करून घ्यायची ना ते.
शिपाई या. गायकवाड.
काय जबाबदारी सांगा ना.
गायकवाड कुठे?
ते जाऊ दे, त्याचं तुमचं काय जबाबदारी सांगा मला. काय जबाबदारी आहे? किती लोक आहेत तिथे? किती किती आता हजार
अहो ड्युटी किती आहे आता सांगा ना, स्टाफ आहे का सगळा?
स्टाफ आहे का?
पूर्ण
बोलवा
स्टाफ आहे.
स्टाफ आहे.
हो, बोलू ना, सगळ्यांना बोलू.
साहेबांना बी.
बोलवा ना सगळे स्टाफ.
बोलू सगळ्यांना.
बोलवा सगळ्यांना, साहेबांकडे बोलवा.
मेसेज मिळाला.
तुझ्यावर कारवाई कशी करतो बघ, तुला कोण वाचवायला तर मग हा ही काही पद्धत आहे का?
फक्त दिवस भरला, महिना भरला का पगार. हा जाय का तिथं माणूस त्या बाथरूम मध्ये?
कित्येक दिवसापासून तिने दादा, कित्येक दिवसापासून अशी अशीच परिस्थिती.
मी करतो.
मागच्या मिटिंगला ना आपण सांगितलं होतं ते व्हिडिओ साहेबांना काय बेकारी.
नाही, मी करतो. मी चार शिवला
व्हिडिओ कुठे? व्हिडिओ मिटिंगला गेले की हा बोलून घ्या ना हो साहेब.
ए बी डी ओ ए बी डी ओ कोण आहे?
म्हणजे आपल्याला मीटिंग कृषीची सगळं तुम्ही बाथरूमला.
मिटिंगला आले जात.
अरे मिटिंगला काय जाता का नाही तिथं? जाताना असंच आपल्या घरात चाललं का काय? आरोग्य खातं म्हणतो आपण, स्वच्छता पाहिजे. एखादी आरोग्य आहे नाही काही ते लोकांच्या कानावर घाला, यांना सांगा ना.
तुम्ही मागे मी टी सी एल बोर्डाला आणून दिली मी सव्वीस जानेवारीची.
दाखवू का तुम्हाला टी शर्ट?
नाही, मी स्वतः
पाहिजे का ती तिथं टी शर्ट पाडून खाली.
परिस्थिती डॉक्टर साहेब, परिस्थिती अवघड आहे फार.
आरोग्य खातं कशाला लावलं? कशाला?
ते ग्रामपंचायती
अरे मग तुम्ही सांगा ना, इथं लोकांना सांगा ना काही असं असं स्वच्छता घाण पसरते, आरोग्य पसरतं.
तुम्ही जाताय डॉक्टर साहेब, तुम्ही स्वतः जाताय म्हणा. तिथं जाते तर ते असं लय
आरोग्य कशावरून तर होतं? आरोग्य वाढतं कशावरून वाढतं?
साहेब
काय पाटील,
दोन वेळा साहेब मी स्वतः त्याच्यामध्ये तिथं लोकांनी आता निवृत्तीनाथाची यात्रा आली ना एवढी का, मी दोन वेळा माणसं आणून त्या अक्षरशः ते सगळे लोक तिथं चढाई करायचे. कुलूप लावलं नंतर दोन कुलूप लावलं.
मी तुम्हाला सगळ्याला कसं बघतो.
ते वडिलांनी तक्रार केली त्यांनी बघा दौऱ्यामध्ये.
आज एक एम एच बीचा विद्यार्थ्याचा कार्यक्रम होता आणि एक बस स्टँडचा कार्यक्रम होता. ते सर्व आटपून आणि पंचायत समितीला एक कृषी सायकलची मिटिंग लावली. यासाठी आलो आणि लघवीसाठी गेला असताना संपतनाना, मी, भैरव पाटील, मुलांनी आमचे विनायकजी माळेकर, शांताराम बागुल, परिस्थिती पाहिली इतकी वाईट भयानक. म्हणजे इथं परिस्थिती अशी, फक्त पगार घ्यायचा, महिने पगार घ्यायचं. कुठेही आदिवासी भागातल्या लोकांना काही सोयीसुविधा नाही, काही इथे लांबून लांबून लोक येते, इथं उभं राहूशी नाही. याची जबाबदारी गटविकास अधिकारी सुद्धा आहे. या ठिकाणी ओएसची आहे, ई बी डी ओची आहे. या तिघांवर मी कठोर कारवाई करतो. पुढच्या मंगळवारी ग्रामविकास मंत्री, विभागीय आयुक्त या ठिकाणी शिवला ताबडतोब यांच्यावर कारवाई करायला येतो की आम्ही आलो म्हणून दिसलोय. आज परिस्थिती एखादा कोणताच माणूस जाऊ शकत नाही बाथरूममध्ये, अशी परिस्थिती झालेली आहे. एवढी घाणीचं साम्राज्य तिथं. तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इथं मिटिंग होता, यांनी आरोग्य म्हणजे डॉक्टर आरोग्य कशासाठी असतात तर घाणीमधून आरोग्य त्या ठिकाणी पसरत असतो. म्हणजे एकाही अधिकाऱ्यांना आतापर्यंत पाहिलं नाही का? याच्यामध्ये सगळे मेन जे अधिकारी आहेत ते क्लार्क असेल, या ठिकाणी वयस असेल, हे बी डी ओ असेल, बी डी ओ असेल, तालुका वैद्यकीय अधिकारी जे जे प्रमुख आहेत यांच्यावर कारवाई करून यांचं वेतन थांबवणार आहे. यांचं वेतन थांबवणार, यांच्या ताबडतोब बदल्या करायला लावणार. इथं nashikपासून फक्त वीस किलोमीटर असून तुझा पंचायत समिती जर वेळ अशा परिस्थिती घाण घाणीचं साम्राज्य असेल तर इतर ठिकाणी काय परिस्थिती असेल? याच्यात मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सुद्धा तात्काळ ही दखल घेतली पाहिजे. प्रत्येक पंचायत समिती भेट घेतली पाहिजे, भेट दिली पाहिजे. तर आमच्या आदिवासी भागातला शंभर किलो किलोमीटर येणारी एखादी महिला असेल, लाभार्थी एखादा लाभार्थी असेल, वाईट अनेक कामं असतात आणि ते कामं करण्यासाठी आता त्यांना शौचालयाला जायचं असेल, टॉयलेटला जायचं असेल तर काय परिस्थिती असेल, जाऊ शकत नाही. अशी परिस्थिती अशी परिस्थिती इथं असेल तर इथं टेबलावर काय काम करत असते? याच्यासाठी मी येणाऱ्या अधिवेशनामध्ये शंभर टक्के लक्षवेधी पण लावणार आहे आणि प्रश्न सुद्धा माझा आज उद्याच्या उद्या लागणार, याला एकालाही सोडणार नाही, सगळं कारवाई करणार.
रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.